नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भाव हे सध्या तरी स्थिर असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच एकोणीस ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेले आठ हजार तीनशे पाच क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार दोनशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक आलेले एकशे एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर आहे एक हजार नऊशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, आवक आलेले आहे दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार दोनशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.